आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एकतावादीचे युवा नेते आणि ठाणे महानगरपालिकेचे माजी नगरसेवक तसंच माजी स्थायी समितीचे सभापती अशी अनेक पदे भूषवणारी भैयासाहेब इंदिसे यांच्या 50व्या वाढदिवसानिमित्ताने शिंदखेडा तालुक्यातील परसामळ गावासह परिसरातील 24 ऑगस्ट रोजी वाढदिवसानिमित्ताने धुळे जिल्हाध्यक्ष प्रवीण मंगासेकडून चिमुकल्या मुलांना फळ वाटप करून वाढदिवस साजरा करण्यात आला आहे. धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आंबेडकरवादीच्या तरुण नेत्यांनी एक अनोखे आणि समाजहितैषी परंपरा पुनर्जीवित केली. पक्षाचे युवा नेते भैयासाहेब इंदिसे यांचा 50वा वाढदिवस नेहमीच्या पद्धतीपेक्षा आगळ्यावेगळ्या पद्धतीने साजरा करण्यात आला. केक कापण्याऐवजी समाजातील लहान मुलांना फळे आणि बिस्किटे वाटप करून आनंदाच्या या खास दिवसाला सामाजिक सौहार्दाचे स्वरूप देण्यात आले. सदर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या धुळे जिल्हा कमिटी आणि शिंदखेडा तालुका कमिटी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आला. जिल्हाध्यक्ष प्रवीण मंगासे, तालुका अध्यक्ष नवनीत नरभवर यांच्या नेतृत्वाखाली पक्षाच्या कार्यकर्त्यांनी या कार्यक्रमाला चांगले स्वरूप दिले. या उत्सवी कार्यक्रमात अजय साळुंके, संतोष साळवे, संजय सूर्यवंशी तसेच इतर अनेक पक्षनेते आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचे आणि समतेच्या तत्वाचे एक प्रत्यक्ष व्यावहारिक उदाहरण होते. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एकतावादी धुळे जिल्हा आणि शिंदखेडा तालुका कमिटीचे पदाधिकारी यांनी मुलांबरोबर आनंदाने वेळ घालवला आणि त्यांच्या या वयातील उत्साह आणि ऊर्जेचा साक्षीदार झाला. या कृतीद्वारे त्यांनी एक संदेश दिला की खरा आनंद हा इतरांसोबत, विशेषतः निरपेक्ष मुलांसोबत वाटून घेतला जातो. या कार्यक्रमामागील एक मोठा उद्देश की समाजातील प्रत्येक वयोगटाला, विशेषतः तरुण पिढीला सामाजिक जबाबदारीचे महत्त्व पटवून देणे. रिपब्लिकन पार्टी नेहमीच समाजातील दुर्बल घटकांसाठी काम केले आहे आणि हा कार्यक्रम त्याचा धोरणाचा एक भाग होता. मुलांना पोषक आहार देणे आणि त्यांच्या आरोग्यावर लक्ष केंद्रित करणे हे या उपक्रमाचे एक महत्त्वाचे पैलू होते. भैयासाहेब इंदिसे यांनी आपल्या चाहत्यांना आणि कार्यकर्त्यांना शिक्षण, एकता आणि सामाजिक न्यायासाठी काम करत राहण्याचं आवाहन केले. अशा प्रकारचे कार्यक्रम केवळ एक उत्सवच नसतो, तर ते समाज परिवर्तनाचे एक साधन बनू शकतात, हे यामुळे सिद्ध झाले. हा वाढदिवस उत्सव केवळ एका व्यक्तीचा न राहता तो संपूर्ण समुदायाचा झाला आणि भैयासाहेब इंदिसे यांच्या नेतृत्वाखालील रिपब्लिकन पार्टीच्या तरुण कार्यकर्त्यांनी समाजसेवेची जी परंपरा पुढे नेली ती नक्कीच प्रशंसनीय आहे.
हार्दिक शुभेच्छा.
आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एकतावादीचे आदरणीय युवा नेते माननीय सन्माननीय भैय्यासाहेब इंदिसे यांच्या 50व्या वाढदिवसानिमित्त आम्ही लहान मुलांना फळ वाटप आणि बिस्किट पुडे वगैरे वाटप करून त्यांचा वाढदिवस साजरा केला आहे. जय भीम, नमो बुद्धाय.
संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.